आगरी संस्कृती अस्मिता आगऱ्यांनीच संपवली आहे. कलाकारांचं, चित्रकारांचं आणि बुद्धिवंतांचं जूचंद्र गाव. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. मुंबईच्या वेशीवर छोटंसं जूचंद्र गाव होतं. या गावाची ओळख साता समुद्रापार पोहोचली. कलाकारांचं, चित्रकारांचं, बुद्धिवंतांचं अशी ओळख असलेलं जूचंद्र गाव आता मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या प्रांतातील अमराठी लोकांनी वेढलं आहे. आगरी समाज 20% आणि उर्वरित अमराठी परप्रांतीय 80% अशी जूचंद्र गावाची लोकवस्तीची सध्याची स्थिती आहे. जूचंद्र गाव हे आगरी संस्कृतीचं, आगरी अस्मितेचं प्रतीक होतं, परंतु आता ते आपली ओळख पुसून टाकत आहे. ही वेळ, हे संकट आगरी लोकांनी स्वतःवर ओढवून घेतलं आहे. जूचंद्र गावाची मूळ आणि खरी ओळख पुसली जात आहे. पाहुयात यावरील अधिक तपशील. आधी मुंबईत, नंतर उपनगरात असलेली आगरी अस्मिता आणि संस्कृती उद्ध्वस्त झाली. भाईंदर हा आगरी वस्तीचा परिसर असा नावलौकिक होता, तोही संपला. आधी मुंबईतील, नंतर उपनगरातील, शेवटी शेवटी भाईंदर परिसरातील आगरी समाज उद्ध्वस्त होत असताना vasai virar परिसरातील आगरी समाज जागृत झाला नाही. vasai विरारच्या आगरी नेत्यांनी तीच चूक केली, ज्यामुळे vasai विरारमधील आगरी समाजाची पत प्रतिष्ठा दिवसेंदिवस कमी झाली. vasai virar परिसरात जूचंद्र शहरापासून थोडं दूरवर असलेलं गाव आहे. या गावातील गावपण प्रदीर्घ काळ टिकून होतं, मात्र मागील 10 वर्षात या गावाला परप्रांतीयांचा वेढाच पडलेला आहे. 2-3 आगरी नेत्यांनी बेकायदा चाळीच्या पैशातील भागीदारीसाठी आगरी समाजाची पत आणि प्रतिष्ठा अडचणीत आणली. कैलास म्हात्रे या आगरी माणसाने मँग्रोव्हची कत्तल करून खाजण जमिनीवर भराव करून 5 एकरपेक्षा अधिक जमिनीवर 2000 खोल्यांची निर्मिती केली. दुसऱ्या आगरी नेत्यांनी राजकीय लाभासाठी महापालिकेकडून रस्त्याची, स्ट्रीट लाईटची व्यवस्था करून दिली. भूमाफिया कैलास म्हात्रेच्या जमीन लुटण्याच्या आणि बेकायदा चाळींचे साम्राज्य निर्माण करण्याच्या धंद्याला अलिखित लाभ घेऊन अभय दिलं. दुसऱ्या आगरी नेत्याने महापालिकेतील नगरसेवक पदाचा गैरफायदा घेऊन करदात्या वसईकरांचा पैसा खाजण जमिनीतील चाळीसाठीचा रस्ता आणि स्ट्रीट लाईटवर खर्च केला. अशा प्रकारच्या धोरणामुळे संपूर्ण जूचंद्र गावच धोक्याच्या वळणावर पोहोचला आहे. आज जूचंद्र आगरी परिवाराला आणि समाजाला कोणतंही भविष्य राहिलेलं नाही. ही वेळ आगरी समाजावर आगरी समाजाच्या नेत्यांनीच आणली. पूर्वी जूचंद्र गाव हे कलाकारांचं, चित्रकारांचं, बुद्धिवंतांचं गाव म्हणून ओळखलं जात होतं, परंतु जूचंद्र गावाची ओळख आता पुसली गेली आहे. जूचंद्र गावाच्या आगरी समाजाची पत आणि प्रतिष्ठा राहिली नाही, कारण लोकसंख्येच्या तुलनेत जूचंद्र गावातील आगरी समाज फक्त 20% उरला आहे. आगरी समाजापेक्षा उत्तर भारतीय, बिहारी लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शेतजमिनीत, खाजण जमिनीत बेकायदा चाळींचे पेव फुटले आहेत. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येत आगरी समाज दिवसेंदिवस कमी होत आहे. आगरी समाजावर ही वेळ आगरी समाजाच्या नेत्यांनीच आणली आहे. आगरी नेत्यांनीच राजकीय लाभासाठी, वैयक्तिक लाभासाठी जुचंद्रमधील एकूण आगरी समाजाची पत आणि प्रतिष्ठा अडचणीत आणली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.